नमस्कार, मी MCGM guru आपल्यासाठी एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. बघा, आपली काही DC-1ची स्लिप आहे, जे काही नवीन कर्मचारी लागू होतात त्यांना DC-1ची स्लिप भेटत असते किंवा DCPSची स्लिप मिळत असते, तर ती तुमच्या ईमेल IDवर आलेली. तर बघा, त्यामध्ये कशा कशा प्रकारची ती माहिती असते ती तुम्हाला एक सांगण्याचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून तुम्ही तुमची माहिती आपल्या ऑफिसमध्ये जाऊन अद्ययावत करली पाहिजे. बघा, या प्रकारे तुमचे इथे नाव असते, त्यानंतर तुमचा इथे EC number असतो, त्यानंतर तुमचं डेट ऑफ बर्थ, त्यानंतर डेट ऑफ अपॉइंटमेंटसुद्धा असते इथे, त्यानंतर तुमची date of name of nominee, तुमच्या काही जे नॉमिनी आहे ते तुम्ही भरलेलं आहे का, भरलेलं नसेल तर तुम्ही तुमच्या ऑफिसला जा आणि तिथे नॉमिनीचा अर्ज भरून द्या. त्यानंतर बघा, तुमचा काही इंटरेस्ट असतो, म्हणजे तीन तीन महिन्याचा जे काही डेट इंटरेस्ट असतो, इंटरेस्ट रेट तो इथे दिलेला आहे 7.10%चा रेट ऑफ इंटरेस्ट ह्या इथे दिलेला आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला किती पैसे जमा झालेले आहेत ते सुद्धा तिथे यामध्ये दाखवलेले बघा. तर अशा प्रकारे एप्रिल 2022पासून तुमचे 2400 रुपये कटिंग होत होते आणि अशा प्रकारे तुमची कटिंग दाखवलेली बघा दिसते, हे बघा 2479 रुपये अशा प्रकारे तुमची कटिंग होते. त्यानंतर ऑगस्टमध्ये ती इन्क्रीज झाली 2500 आणि आता सप्टेंबर, नोव्हेंबर आणि फेब्रुवारी, मार्च 2023मध्ये 2636 रुपये तुमची कटिंग होत आहे. तर अशा प्रकारे तुमची कटिंग आणि इकडेच ERS दिलेला आहे, हे तुम्ही कट झालेले एम्प्लॉईचं कॉन्ट्रीब्युशन आणि त्यानुसार गव्हर्नमेंट किती कॉन्ट्रीब्यूट करतं तर तुमच्या सॅलरीच्या 14%, किती 14% म्हणजे बघा 3636 रुपये कटिंग झालेली आहे. त्यानंतर अशा प्रकारे तुमची कटिंग झालेली बघा, मार्च 2023मध्ये 2636 रुपये तुमची कटिंग झाली आणि त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे 3690 रुपये. अशा प्रकारे तुमचं कॉन्ट्रीब्युशन जमा होतं आहे. हे एम्प्लॉईंचं कॉन्ट्रीब्युशन म्हणजे तुमचं जे पगारातून कट होते ते, आणि एम्प्लॉयर्स कॉन्ट्रीब्युशन म्हणजे हे सुद्धा तुम्हाला गव्हर्नमेंट टाकतं आहे, हे ते त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे. अशा प्रकारे तुमचं आतापर्यंत जी काय अमाऊंट होते म्हणजे ओपनिंग बॅलन्स म्हणजे बघा अगोदरची तुमची जी काय जमा रक्कम होते तुमच्या DC-1च्या स्लिपमध्ये, तर ही इथं दिलेली 1,13,094 रुपये. आणि त्यानंतर बघा या वर्षाच्या या आर्थिक वर्षामध्ये म्हणजे एप्रिल 2022 ते मार्च 2023 या आर्थिक वर्षात तुमचे किती जमा झालेले बघा, तर इथे दिलेले बघा 1,88,277 रुपये अशा प्रकारे तुमचे जमा झालेले. मग हे 1,88,277 रुपये हे दोन्ही मिळून आहे बघा, हे अगोदरचे अमाऊंट प्लस हे नंतर एका आर्थिक वर्षाचं जमा झालेलं, अशा प्रकारे तुमचं कॉन्ट्रीब्युशन आहे. तर तुमचं टोटल अमाऊंट किती तर तसे सुद्धा इथे दिलेलं आहे 1,98,730 रुपये.
आणि त्यावर जे काही इंटरेस्ट मिळालेलं तुम्हाला तर ते इथे लास्टच्या रकान्यात दिलेलं बघा, 10,453 रुपये. तर अशा प्रकारे तुमची DC-1ची स्लिप असते. यामध्ये तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही मला मेसेज करा कमेंट बॉक्समध्ये, तुम्हाला मी त्याच्यावर माहिती देतो. आणि ज्यांना ज्यांना DC-1ची स्लिप आली नसेल त्यांनी काय करायचं आहे, आपल्या ऑफिसमध्ये जायचं आहे आणि आपला रजिस्टर्ड ईमेल ID त्यांच्याकडे फॉर्म भरून द्यायचा आहे. त्यानंतर तुमच्या नॉमिनी संदर्भातसुद्धा मार्च 2023 आता जे आर्थिक वर्ष सुरू होईल तेव्हा भरून, त्याच्या अगोदर तुम्ही भरून द्यायचे, जेणेकरून तुमची अपडेट होईल DC-1ची स्लिप. आणि अशा प्रकारे तुमची DC-1ची स्लिप आहे. कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर त्यांनी मला मेल करा. आणि त्यानंतर आपला एक BMC employees BMCचा ॲप आहे माय BMC, त्याहूनसुद्धा तुम्ही माय BMCचं ॲप आहे त्याहूनसुद्धा तुम्ही DC-1ची स्लिप बघू शकता, तुम्ही कधी मोबाईल नंबर लिंक केलेला असेल तर. Thank you.